कळी काळ, त्याला अजातशत्रूचा बोर्ड म्हणतात. पण कसं असतंय, बऱ्याच वेळेला बरीच माणसं काय चांगली चिचली हाडं जरी भोगा केली तरी मेल्याचं सोंग घेणार. समोरच्या मारणाऱ्या पार्टीनं चिमटे बी घेऊन बघितलं, सुम पडणार. आणि मग अर्धा पाऊण तासानं माणसं पांगली, हळूच उठून बघणार गेलीत का म्हणून, आणि पुन्हा उठून तब्येत बनविणार आणि ज्यांनी हल्ला केलाय त्यांच्यावर पुन्हा हल्ला बोल करणार. डबल जर हल्ला बोल केला, होऊ द्या म्हणला, तर कसं युद्ध पुकारायला कशाची गरज आहे? माईकची होय. ते काय कीर्तन पुकारायचंय का ते? हा, युद्ध पुकारण्यासाठी गरज कुणाची तुम्हाला माहित नाही होय?
तुका म्हणे शंकर, तुका म्हणे शंकर, चक्राचे शृंगार, तुका म्हणे शंकर,
तुका म्हणे शंकर, तुका म्हणे शंकर, चक्राचे शृंगार,
तुका म्हणे शंकर, तुका म्हणे शंकर, चक्राचे शृंगार, तुका म्हणे शंकर,
तुका म्हणे शंकर, तुका म्हणे शंकर, चक्राचे शृंगार,
चक्राचे शृंगार, तुका म्हणे शंकर, कापिजे कळिका तया, कापिजे कापिजे कळी काळ तया कापिजे कळी काळ तया गोविंद आसनी, गोविंद आसनी, गोविंद शयने राम, गोविंद आसनी, गोविंद आसनी, गोविंद आसनी.
गोविंद दामनी बैसला गोविंद दामनी, गोविंद दामनी, हा गोविंद गोविंद त्या बैसला गोविंद गोविंद बैसला.
गोविंद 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 गोविंद.
गोविंद
नि सा ग सा ग नि सा ध नि प म ग म सा ग म ध ध नि प ग म रे रे ग म नि नि ध ध नि ध ध ग ग ग ग ग ग म म म म ग म ग म ध म ध नि ध ग ग ग म ग म ग म म ध म ध म ध ध नि ध नि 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 सा ध नि नि सा ग ग सा ग सा ग सा नि सा नि ध नि ध म ध म ग म ध नि सा ध नि सा म ध नि सा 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 रि सा रि सा रि सा रि सा रि सा रि ध म ध म ग म ग म ध नि सा सा ग म ध नि सा सा ग.
गोविंद.
ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
महाराज म्हणतात, डबल जर युद्ध पुकारलंच तर आमची डबल युद्ध पुकारायची तयारी, चॅलेंज स्वीकारायची तयारी आहे. तुका म्हणे शंख. युद्ध ललकारण्या पुकारण्यासाठी गरज कुणाची आहे? शंखाची. शंख फुकला हे समजायचं युद्ध सुरू झालं. युद्ध पुकारण्यासाठी शंख आहे. पण कधी कधी काय असतंय, काही माणसं नुसती शंख करतील आणि चलत राहतील. काय तुकोबाराय म्हणतात, नाही, आमच्याकडे दुसरा हत्यार आहे, त्याचं नाव चक्र. हे हत्यार कसलंय? देवाचे 5 आयुध, 4 आयुध आहेत. किती? 4. शंख, चक्र, गदा, पद्म, पहिला आला पुरुषोत्तम. देवाचे हे 4 आयुध मानल्या जातात. चारीच्या चारीची कामं आहे का? काय? चक्री अभिमानाचा करी चेंदा, मोह ममता छेदी गदा, शंखे उद्बोधी निजबोधा, आणि हाती चेनी कमळे सदा निज भक्ता ते पूजी. चक्र काय करतंय? माणसातला अभिमान नष्ट करतंय. काय चक्र काय करतंय? अभिमान नष्ट करतंय. म्हणून ज्याला अभिमान नष्ट करायचा आहे ती योगी लोक मूलाधार चक्रावर प्रयोग करतात. त्याला कसलं चक्र म्हणते? सप्तचक्र आहेत, 7 चक्र आहेत. त्यात सर्वात खतरनाक चक्र मूलाधार चक्र, ज्या चक्राच्या द्वारे अभिमान नावाची चीज मुळासकट नष्ट होते. आणि शेवटी जे माणसाला धोका होतो ना, कधी मृत्यूच्या टायमाला, त्याचं एकच कारण, त्याला दिसत नाही. मज चालता प्रयाण काळी आणि आसता न दिसती जवळी, जवळ असताना सुद्धा दिसत नाही. त्याचं एकच कारण, जगामध्ये जेवढा अंधार आहे ना मोजायचा नाही. जगामध्ये जेवढा अंधार आहे एकाच कंपनीचा आहे. त्या कंपनीचा बॉस, त्याचं नाव अभिमान म्हणा. तुकोबाराय सांगतात, अभिमानाचे तोंड काळे आणि दावी बळे अंधार. बळच अंधार दाखवित आहे आणि त्याच्यामुळं शेवटच्या श्वासाला माणसाला धोका होतो. लक्षात आलं का? मग शेवटी धोका देणारं गिराईक अभिमान, त्याला हे खतम करायची ताकद आमच्या चक्राकडे. म्हणून तुका म्हणे शंख चक्राचे शृंगार. पण प्रकार असा आहे, शंख चक्र इथपर्यंत ठीक आहे. तुमच्या हातात शस्त्र आहे, कबूल आहे, तुम्ही बाणेदार आहेत, हत्यार बी चांगले, पण सय्यद बंडा की तरह, कोणासारखं? सय्यद बंडासारखा जर आव चकलीनं मागून येऊन वार केला तर हा होता जीवा म्हणून वाचला. पण छत्रपती शिवरायावर कुणी वार केलता? सय्यद बंडाने मागून येऊन वार केला. पण महाराज त्या ठिकाणी जीवा महाला होता, त्यानं मागून पाहिलं सावलीत की महाराजांच्यावर वार होतोय, स्वतःचा हात घातला आणि वार हातावर झेलला ताकदीनं. मुद्दा काय? मनच आहे आज बी होता जीवा म्हणून वाचला, पण सर्वत्र जीवा उपलब्ध राहतीलच, खात्री का? मग समजा तुमच्या हातात चक्र बी आहे आणि आव चक्रीनं तुम्हाला जर कोणी टोला दिला तर तुम्हाला चुपचाप मृत्युमुखी पडावं लागेल का नाही? हा टोला बसल्याबरोबर असं कलायच्या टायमाला हत्यार काम करणार आहे नाही, मग तुम्ही मृत्युमुखी पडणार. तुकोबाराय म्हणले, कदाचित आम्हाला चक्राचा वापर करता आला नाही, आव चकलीनं शत्रूंना टोला दिला आणि आम्ही मृत्युमुखी पडलो. असं मृत्युमुखी पडलो पण पुन्हा जिवंत होण्यासाठी जे लागतंय, शाबास, त्याचं नाव अमृत. आणि अमृत काय करतंय? मेलेल्या माणसाला जिवंत करतंय. का अमृत ही जीवित आहे अमृत सिद्धी, ज्ञानोबाराय म्हणतात. मेलेल्या माणसाला जिवंत करायची ताकद कुणात आहे? अमृतात आहे. पण तुकोबाराय म्हणले आमच्याकडं नुसतं अमृत नाही, मग पंचामृत आहे का? नाही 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 नाही, अमृतापेक्षा भी जी गोड आहे, अमृताहुनी गोड किंवा अमृत जयास फिके,
फिके पुढे अमृत जयास,
हे अमृत जयास फिके पुढे.
हो जीवे गोड तीन अक्षरांचा रस, जीवे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, अमृत जयास फिके पुढे हा.
जीवे गोड
अक्षरांचा रस, जीवे गोड अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे विठ्ठल विठ्ठल, अमृत जयास फिके पुढे हा.
अमृत देखील ज्याच्या पुढं फिक आहे असं नामामृत. आणि ती बाटलीत ओतलेलं आणि भरलेलं नाही. काय? कारण बाटलीतलं ग्लासात ओतून प्यायला टाइम लागणार आहे. मग अशा अनकॉन्शियस स्थितीमध्ये देखील आम्ही ती तोंडातच ठेवलंय नामामृत सार, पुन्हा जिवंत होणार आणि पुन्हा लढा देणार.
सार मुखा माझी
म्हणून गोविंदासनी गोविंद शयनी गोविंद त्यामनी बैसलासे.
गोविंद वा
असं आहे. वेडी वाकडी समर्थाची सेवा आहे. बाबा बाहू म्हणजे या डोंगरपट्ट्यातली एक महान विभूती होऊन गेल्या की ज्यांनी जनसामान्य माणसाला महाराज खेचून परमार्थाकडे आणायचं काम हे फार मोठी बहादुरकीचं काम या महात्म्याने केलं. आणि आज बाहूच्या जन्मभूमीत सेवाय म्हणल्यावर मी एकच विचार केला, नाही तर मनात आलतं कोणाला तरी पाठवावं, पण म्हणलं नाही, जीव जाऊ की जिलबी खाऊ. काय काय होऊन काय होणार आहे, जी घडल भाऊची कृपा आहे. आपल्याला काही का होईना बोलायला येणार, आणि आलं का नाही आलं. आणि माझं बोलणं तुम्हाला कळलं नसतं, तुम्ही घर गाठलं असतं आतापर्यंत. काय हा वेडी वाकडी असेल अशी ही सेवा. बाबांचं बाहूंचं स्मरण करतो. बाबांच्या बाहूच्या एवं ज्ञानोबराच्या चरणी सेवा समर्पित. वाणीला पूर्णविराम. हा हा बरोबर बरोबर, 2006 मध्ये, बरोबर बरोबर. खरं तर चाल काल चाल.
तुका म्हणे शंख चक्राचे शृंगार,
शंख चक्राचे शृंगार,
नामामृत सार मुखा माझी, गोविंद आसनी गोविंद शयनी, गोविंद त्या मनी बैसलासे, गोविंद आसनी गोविंद शयनी, गोविंद आसनी गोविंद शयनी. हरी हरी
गोविंद त्या मने बैसला
उठू नका कोणी, उठू नका,
गोविंद
खाली बसा, 2 मिनिटं खाली बसा. गोविंद आसनी.
गोविंद गोविंद शयन गोविंद सने गोविंद.
एक मिनिट ऐका, का उठताय तुम्ही? खाली बसा. गुरुजींचा आवाज बसला होता तरी सुद्धा इतकं सुंदर चिंतन आपल्यासमोर मांडलं. अहो हे चिंतन एक एक चिंतन मांडण्यासाठी वर्ष वर्ष खटाटोप करायला लागतो, चिंतनं काढायला लागतात. असं काय करता? तुमच्यासाठी 500-1000 किलोमीटरचे प्रवास करून रोज येणारे वक्ते आहेत. गुरुजींचे पाय आपल्या भूमीला लागलेत आणि भाऊंसाठी बाबांसाठी गुरुजी इथपर्यंत आले. गुरुजींचा आदर आतिथ्य मान सन्मान सत्कार या काही गोष्टी असतात. एकदा गुरुजींसाठी जोरदार टाळी वाजवा.
कशासाठी उठता? आम्ही 6-6 महिने गुरुजींची वाट बघतो एक चिंतन ऐकण्यासाठी. कान आतुरलेले असतात. दिनूदादा असतील, ही सगळी मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही आता नाशिकमध्ये एक महिना झाला भेटलो, इतका मोठा भव्य स्वरूपाचा कार्यक्रम होता. मी गुरुजींना आल्या आल्याच म्हटलो, इतक्या सुंदर कार्यक्रमाची वाट बघतो, आज इतकं सुंदर चिंतन झालं. मला तर खरं तोही अभंग ऐकायचा होता, पण गुरुजींना पाहिलं की ते पंचपक्वान्नाचं ताट वाढलेलं असतं, काय खावं अशी अवस्था होते मनाची. <laughs> त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी थोडं, हां शबास, असं क्या बात आहे, तुम्ही बसलात की नाही, असं रोज थोडं बसा. एक 5 मिनिटाने काही होत नाही. 2 तास आपल्या आयुष्यातले रोज आपल्याला द्यायचे आहेत फक्त, तेही 8 दिवस 12 महिन्यातले. हां, थोडा संयम पाळा, शिस्त पाळा. सूचना झाली की मग आपण उठूया सगळेच. धन्यवाद. विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हरी हरी नाही विचारिला अधिकार मी आपला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
शाबास. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
देव तुकाराम.
हॅलो. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा सीन गेला. महान विभूती संत.